हा प्लॉट एकदम हिरवागार आणि भरपूर बोंड असलेला प्लॉट आहे. कमीत कमी मी एक दोन ठिकाणी संख्या मोजली तर ऐंशीच्या पुढे बोंड आहे. बोंडचं वजन करून पाहिलं असता तर ते साडेसात ग्रॅमपर्यंत बोंड भरताना दिसलेलं आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिराम कृषी सेवा केंद्र नंदुरबार चे संचालक संजय सिसोदिया सर. आष्टी येथील प्रगतशील शेतकरी श्री समाधान पाटील यांनी त्यांच्या शेतामध्ये चार पाकिटं waghoba यशोदा कंपनीचे लावलेले आहेत. आत्तापर्यंत आजूबाजू सर्व प्लॉट हे लाल पडले असताना सुद्धा हा प्लॉट एकदम हिरवागार आणि भरपूर बोंड असलेला प्लॉट आहे. कमीत कमी मी एक दोन ठिकाणी संख्या मोजली तर ऐंशीच्या पुढे बोंड आहेत. कुठे ब्याऐंशी आहेत, कुठे सत्तर आहेत, पण ॲव्हरेज सत्तर ते पंच्याहत्तर बोंड आहे. बोंडचं वजन करून पाहिलं असता तर ते साडेसात ग्रॅमपर्यंत बोंड भरताना दिसलेलं आहे. आज इतकं उत्कृष्ट प्लॉट या परिसरात राहतात, त्या परिसरामध्ये जर तुम्हाला कुठे वाघोबाचे वाहन पाहायला मिळालं तर तुम्ही ते पाहून सुद्धा तुमचा निर्णय पुढच्या हंगामासाठी घेऊ शकतात. एक बेस्ट डीलर म्हणून आणि विकल्याचे समाधान खरोखर होत असतं आणि म्हणून शेतकऱ्यांनी यशोदाच्या बियाण्याची पहिली पसंती ठेवावी. ब्रँड पण नाव असतं त्याप्रमाणे परिसरामध्ये मध्यम जमिनीमध्ये सुद्धा हा वाहन एकदम उत्कृष्ट आहे. बाकी ठिकाणी कमी बोंड लागले असतील पण वाघोबाला मध्यम कालावधीमध्ये जुलैमध्ये सुद्धा पन्नास चाळीस बोंड लागून गेलेले आहेत. म्हणजे या वर्षाची परिस्थिती पाहता शेतकरी हे वाण लावून फायद्यामध्ये राहणार आहे, हे माझं मला या ठिकाणी मला स्वतः वैयक्तिक माझं मत आहे. नमस्कार.